उत्तर प्रदेशच्या शामली जिल्ह्यात धक्कादायक घटना घडली आहे. घटना जाणून तुमचं हृदय थरथरेल. बापानं पोटची मुलगी आहे हेही पाहिलं नाही, बापाला अटक करण्यात आली आहे. या घटनेत मुलीच्या सख्ख्या भावाचाही सहभाग असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशच्या कांधला पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंभेटा गावात शनिवारी संध्याकाळच्या सुमारास गावकऱ्यांनी अचानक गोळीबाराचा आवाज ऐकला. या आवाजानं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काही क्षणातच गावकऱ्यांमध्ये बातमी पसरली की एका वडिलांनी आपल्या अल्पवयीन मुलीची हत्या केली आहे. सतरा वर्षीय सना प्रेमसंबंधात होती. ती सतत फोनवर बोलत असल्यानं कुटुंबियांना तिच्या मोबाईलवर तासनतास बोलण्याचा संशय आला होता. अखेर शनिवारी वडिलांनी आणि भावानं खोटं सांगून सनाला घराच्या छतावर नेलं. छतावर नेताच तिच्यावर गोळी झाडली. गोळी लागल्यानं सनाचा जागीच मृत्यू झाला. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक स्वतः घटनास्थळी पोहोचले. फॉरेन्सिक पथकाच्या मदतीनं त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी आरोपी वडिलांना आणि भावाला ताब्यात घेतला असून चौकशी सुरू केली आहे. सनाचा मृतदेह पंचनामा करून पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे.